तर कोयता गँगचे सूत्रधार सरकारमध्ये बसलेत असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असल्याचंही टीकास्त्र त्यांनी यावेळी सोडलंय. तसंच हे तर गृहमंत्र्यांचं अपयश असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय.
कोयता गँग के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे. कोयता गँग काय आहे? या देश राज्यातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे, कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये आहे, गुंडांना पोसणाऱ्यांच्या हातात सरकार आहे. मी मागे म्हटलं होतं, मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी तुरुंगात कसे फोन जातात, गुंडांना कसं बाहेर काढलं जातं आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झालेला. त्याच्यामुळे कोयता गँग वगैरे वगैरे जे आहेत ना, त्याचे सूत्रधार वरच बसले सहाव्या.
गृहमंत्र्यांचा नक्कीच अपयश आहे. जेव्हा तुम्ही एखाद दुसऱ्या व्यक्तीवर कारवाई करता, वर्षापूर्वी तुमचे बोर्ड लावले जातात की देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. आता त्या दिवसापासून आत्तापर्यंत एवढे खून झाले, मर्डर झाले, तिथं कोयता गँगचा धुडगूस त्या ठिकाणी आहे, गुंडांचा वापर इलेक्शनसाठी केला गेला. मग आता देवेंद्र फडणवीस साहेब कुठे आहेत हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे कुठलीही घटना जर वाढत असेल आणि त्याच्यावर पोलीस प्रशासन काहीच करत नसेल, पोलीस म्हणजे सी पी पुण्याकडे जेव्हा एखादा गुंड जातो तो रील करतो तरी सी पीला काय करता येत नाही. त्याच्यावरूनच कळून येतं की दुर्दैव असं की पोलीस प्रशासनावर सरकारचा कुठेही वचक राहिलेला नाही.